तर राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलं. तर मनसेच्या मोर्चात फक्त अजेंडा असेल, कोणताही राजकीय झेंडा नसेल असं राज ठाकरेंनी स्पष्ट केलं.
मी तमाम मराठी माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन करत आहे आवाहन करत आहे. मग याच्यामध्ये आपल्या अ, अगदी मी म्हणेन चित्रपट सृष्टीतले विशेषतः मराठी त्यांनी सुद्धा उतरायला पाहिजे, अ, खेळाडूने उतरायला पाहिजे, साहित्यिक तर आलेच, अ, अगदी वकील असतील, सगळ्यांनीच जे जे मराठी भाषेचे पुत्र आहेत, सुपुत्र आहेत, मग ते मुलं मुली दोन्ही, आणि मराठी भाषा त्यांना त्यांच्या हृदयात आहे, त्यांची मातृभाषा आहे आणि मराठी भाषेवरती जे प्रेम करतात, भाजपमधले राहिलेले अस्सल मराठी प्रेमी यांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी व्हावं ही एक सगळ्यांना मराठी माणूस म्हणून विनंती करतोय.
महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं.